मोठी in terms of destination, in terms of way tour organise करत आहे. बघा, तर हे स्टेअरिंग मधनं आम्ही एक बटन काढलेलं आहे आणि ते बटन दाबल्यावर काय होतंय बघा. तर हॉर्न वाजत आहे कारण काय
नाही का नाही उगा इथं चित्र कसले छान छान.
बघा किती छान चित्र आहे. पोस्ट ऑफिस परिसर आहे आणि त्याच्या वॉलवर खूप छान अशी चित्र काढलेले आहेत. 150 रुपयाला खूप छान फ्रॉक आहेत. संजना, कसे आहेत फ्रॉक?
छान आहेत, एकदम मस्त आहेत बघ. दोन टी शर्ट घेतले आणि ह्या दोघांना हाफ चड्ड्या घेतल्या चार.
एक चार चड्डे आम्ही घेतले.
तर आता बघा आपल्याला काय मिळाले मध्ये ना.
मित्रांनो, कशी हावरी तुटून पडल्यात. ए हावऱ्यांनो, हो का, हो का हावरी.
कसं काय लागलं तो?
आणि पॅकिंग करायचं सुरू आहे, कपड्यांची तयारी सुरू आहे. आणि बघा पसारा किती केलाय संजना. संजना, किलो 42 लिटरची आहे ना?
होय, 42 लिटरची टाकी आहे.
बघूया किती बसते, बघूया, दाखव.
चला बघूया.
मित्रांनो,
स्वागत आहे तुमचं the family टूरच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये, आणखीन एका व्लॉगमध्ये. आपल्या चॅनलवर तुम्ही टीजर बघितला असेल की आपण आपल्या the family टूरची सर्वात मोठी in terms of destination, in terms of way tour organise करत आहे. आपल्याला 3.5 शक्तिपीठ आणि 5 ज्योतिर्लिंग कव्हर करायची आहेत आणि त्याच्या तयारीचा हा व्हिडिओ तुम्हाला आज आम्ही दाखवणार आहे. संजना, काय काय करायचं आहे या व्हिडिओमध्ये आपण आज?
चला तर मित्रांनो, खूप एक्साइटमेंट आहे आणि खूप छान आपल्याला खरेदी करायची. आपली ट्रिप जशी की इंजिनियर साहेबांनी सांगितली जाणार आहे, तर त्याचं जे काही साहित्य आहे ते आपल्याला आज खरेदी करायचं आहे मित्रांनो.
आणि महत्वाचं काय की प्रथमची ही तिरुपतीच्या नंतर सर्वात मोठी ट्रिप दहावी झाल्यानंतरची आहे, त्यामुळे प्रथम सुद्धा एक्साइट असणार आहे.
मोठी ट्रिप.
प्रथम काय काय तयारी करायची आहे आज?
ये चलो मित्रांनो, लय दिवस झालं प्लॅनिंग चाललेलं आहे, तर फायनली आपण निघालो आपल्या ट्रिप साठी आणि आपले बरेच तयार झाले ट्रिपला नाही, एक्साइटमेंट मित्रांनो.
ट्रिपला निघालोय. <laughs> प्रथम खोया झालेला आहे, प्रथम खोया झालेला आहे.
चला आपण
मित्रांनो चला जायचं, आज तयारी करायची आहे. ट्रिप मोठी असणार आहे, तुम्हाला जसं दाखवलंय आपल्याला खूप सारे डेस्टिनेशन कव्हर करायचे आहेत. 10 ते 12 दिवसांची असणार आहे, त्याची तयारी करायची आहे. उन्हाळा खूप जास्त आहे, त्या निमित्तानं आज आपण निघालेलो आहे सांगलीला. तिथं जाऊन जे जे काय आपल्याला ट्रिपला लागणार आहे ते खरेदी करायचे, सगळे दाखवणार आहे. चला सुरू करूया आपली family tour.
family Tour.
चला तर मित्रांनो, बाहेर पडलेलो आहे आणि बाहेर पडल्यानंतर आणखीन एक इश्यू आपल्याला आला. तर तो इश्यू असा होता, इथं बघू शकताय तुम्ही, एक जुगाड आपल्याला करावा लागलेला आहे. दिसतोय का प्रथम? ओके, इकडनं दाखव. बघा, तर हे स्टेअरिंग मधनं आम्ही एक बटन काढलेलं आहे आणि ते बटन दाबल्यावर काय होतंय बघा. तर हॉर्न वाजत आहे, कारण आपली स्टेअरिंगची व्हील जी आहे ती I think काहीतरी इश्यू आलेला आहे. आपल्या इथं एअरबॅगचा सुद्धा साईन दाखवत आहे बघा. तर दाखवलं, आपले जे कायमचे मेकॅनिक आहेत लोकेश पेटकर, आमच्या समाजातलेच आहेत, खूप छान काम करतात, यंग आहेत. तर त्यांनी सांगितलं स्टेअरिंग व्हीलचा विषय आहे आणि असं कोण करून देणार नाही खरं. विदिन 5 मिनिट त्यांनी एक जुगाड आपल्याला करून दिला. एक बटन आतनं जे हॉर्नचं होतं ते काढून आपल्याला हॉर्न लावून दिला. कारण हॉर्न वाजवल्याशिवाय भारतीय जनता, महाराष्ट्रातली जनता, सांगली जिल्ह्यातली, आमच्या पश्चिम महाराष्ट्रातली जनता हालत नाही. सगळ्यांकडे गाड्या झाल्यात, सगळे पुढारी आहेत, रस्ता देत नाहीत, त्यामुळे हॉर्न वाजवावा लागतो.
आपल्या ट्रिपसाठी ऍक्च्युली आपण गाडीचं सुद्धा बऱ्यापैकी काम केलेलं आहे. काय काय काम केलंय प्रथम सांग जरा.
मित्रांनो, आपण आपल्या गाडीसाठी सगळ्यात पहिल्यांदा इथं पाहू शकता फिल्म. आता हे तुम्हाला दिसणार नाही एवढं, पण ऊन जास्त आहे, उन्हात आपण फिरायला निघालोय, त्यामुळे आपण आपल्या गाडीला सगळ्यात आधी जर फिल्मिंग केलंय, त्याचबरोबर आरटीओ नियमातलं फिल्मिंग केलंय, फिल्मिंग केलंय,
फिल्मिंग कसलं केलंय मित्रांनो? आरटीओ नियमात बसणारं फिल्मिंग केलेलं आहे. आरटीओ नियमात बसणारं फिल्मिंग म्हणजे काय, तर ज्या काही तुमच्या विंडोज आहेत, म्हणजे आजूबाजूचे जे दरवाजे आहेत, पाठीमागची जी काच आहे, तर त्यासाठी 50% विजिबिलिटी असलेले तुमचे फिल्मिंग लागतात.
फिल्मिंग पाहिजे.
आणि जी मेन काच आहे तुमची, मेन काचला काय आपण लावलेलं नाही, तर त्यासाठी ऍटलिस्ट 70% विजिबिलिटी म्हणजे 30%चं तिथं लावावं लागतं. तर ते काय लावलेलं नाही, त्याचा खर्च जास्त सांगितलेला. हे आपण लावलं, याला खर्च किती आला प्रथम?
ह्याला 2100 रुपये आपल्या ओळखीचे होते, त्यांनी करून दिलं. इस्लामपूरमध्ये आहेत ते, त्यांचा ऍड्रेस आपण देईन. पण 2100 रुपयामध्ये चांगलं काम करून दिलंय त्यांनी. पूर्ण आपण ब्ल्यू केलंय.
आणि याच्याच बरोबर आणि कोणतं काम केलंय? फिल्मिंगच सांगा बसला सगळं.
आणि मित्रांनो, आपण फॉग लॅम्प आता मध्ये एक शॉट टाकेन मी. आपण आपल्या गाडीचे फॉग लॅम्प आहेत ते बदलल्यात, व्हाईट घातलेत, कारण संध्याकाळचं जरासं विजिबिलिटी कमी येते. येलो आपले जुने आहेत त्यामुळे व्हाईट वाले घातलेत, त्यांनी विजिबिलिटी आता ओके झालेली आहे. आणि आपलं ब्रेकचं काम केलंय सगळ्या गाडीचं, म्हणजे पूर्ण ब्रेक पॅड वगैरे चेंज केलं, ब्रेक लाइनिंग change केलं, परत सिलेंडर चेंज केले,
त्याचबरोबर हा काय काय केलं? ब्रेक पॅड चेंज केलं, ब्रेक लाइनिंग change केलं, ब्रेकचे सिलेंडर असतात तर ते सिलेंडर चेंज केलेत. बऱ्यापैकी गाडीत सगळं काम केलंय.
सगळं काम झालेलं आहे.
एक काम आम्ही करणार होतो तर ते आम्ही पुढल्या वर्षीसाठी पेंडिंग टाकलंय.
पेंटिंग केले, गाडीचा कलर
ते म्हणजे संपूर्ण गाडी आपल्याला कलर करायची होती. खरं गाडीची आपल्या व्हॅलिडिटी 15 वर्षात जी असते ती पुढील वर्षी संपते, मग त्यावेळेला रिपासिंग आपल्याला करावं लागेल. त्यावेळेला संपूर्ण गाडी कलर करावी असं ठरवलेलं आहे, कारण गाडी कलर करण्यासाठी अराउंड 1 महिना लागतो असं त्यांनी आम्हाला सांगितलं.
पेंटिंग आहे,
तर तेवढा वेळ आता आपल्याकडे नव्हता.
नाही.
तर ही सगळी छोटी मोठी सगळी कामं गाडीची करून घेतलेली आहेत. आम्ही सुद्धा रेकमेंड करेन की ज्या वेळेला तुम्ही एखादी ट्रिप ऑर्गनाईज करता, गाडी महत्वाची आहे, गाडीमध्ये बसून तुम्ही जाणार आहात, त्यामुळे त्याची जी काय असतील, सेकंड हँड असेल, नवीन असेल, काही असेल, गाडी सरळ चालेल पाहिजे, परफेक्ट पाहिजे. अजून गाडीचं काम राहिलं म्हणजे आमचं काय की टायर जे पाठीमागचं आमचं स्पेअर टायर आहे तर ते एकदा चेक करून घ्यायचं आहे. ते झालं की गाडीचं आपलं सगळं क्लिअर झालं. येताना फक्त आपल्याला याचं स्टेअरिंग व्हील मधली जी रिंग आहे ती स्टेअरिंग व्हील मधली रिंग आणायची आणि त्याचं सुद्धा काम करून घ्यायचं. मित्रांनो, फायनली सांगलीमध्ये पोहोचलेलो आहे. सांगली इस्लामपूर रस्त्याचं काम सुरू असल्यामुळे थोडासा वेळ लागतो यायला. युजली एक 45 मिनिटात आपण येऊ शकतो, खरं आता एक 1.25 तास लागतोय. तर आज खरेदी काय काय करायचं आहे संजना?
आपण
एक ओव्हरऑल मोठ्यानं मोठ्यानं पुढे. हा,
आता उन्हाळा आहे, त्यामुळं त्या ह्यानं कपडे बघायचे आपल्याला थोडीफार, म्हणजे जे सैल असे असणारे कपडे बघायचे आणि आपलं परत इंडक्शन वगैरे सुद्धा बघायचंय, कारण आपल्याला जेवण आपण बाहेर बनवतोय, तसं आपला गॅस सिलेंडर आहे पण तरी पण इंडक्शन घ्यायचंय, त्यामुळं जेवण फास्ट बनवता येईल. तर अशी सगळी प्रोसेस आहे आणि बाकीचंही साहित्य घ्यायचंय.
तर युजल कसा प्लॅन कसा असणार आहे मित्रांनो, सांगलीमध्ये दर शनिवारी जो भारती कॉलेज जे आहे, भारती बाजार वगैरे जो आहे तो एरिया जो आहे आणि पोलीस स्टेशन जे आहे तर त्याच्या साईडला गणपती मंदिराजवळ खूप मोठा एक स्ट्रीट बाजार भरतो. तर त्या ठिकाणी आपल्याला थोडीशी कपडे बघायचे आहेत. त्याचबरोबर इंडक्शन कुकर रिलायन्स डिजिटल जे आहे तर तिथे जाऊन इंडक्शन कुकर सुद्धा आपल्याला बघायचं आहे. आणि मग डीमार्टमध्ये आणि रिलायन्स मार्टमध्ये थोडंसं साहित्य असं घ्यायचं आहे. तर टिपिकल प्लॅन आहे, सगळं काय काय घेणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. चला आधी तिथं जातो, तिथला बाजार दाखवतो आणि तिथं काय जर घेणार असेल तर तेही दाखवतो. चला तर मित्रांनो, हे पुढे जे दिसतंय ते आहे सांगलीचं पोलीस स्टेशन. इकडे जे आहे ते सांगलीची महानगरपालिकेची इमारत आणि त्याच्या अगदी समोर इथं बाजार भरलेला दिसेल तुम्हाला. ती भारती विद्यापीठची भारती भवन म्हणून एक बिल्डिंग आहे मोठी. तर हे लँडमार्क आहे, लक्षात ठेवायचं आहे. इकडून आपण इस्लामपूरहून येतो आणि इथं बरोबर तुम्हाला संपूर्ण बाजार भरलेला दिसतो. चला तर इथं कपडे वगैरे खूप छान, खूप कमी किमतीत असतात. अगेन क्वालिटी तशी असते. तर आपल्याला बघायचं आहे आपल्या बजेटमध्ये आपला उन्हाळा किंवा ही जी ट्रिप आपल्याला ती सर्व्हाइव्ह करण्यासाठी आपल्याला काय काय इथं मिळतंय. चला बघूया. मित्रांनो बघा, इथं 150-150 रुपयाला खूप छान फ्रॉक आहेत. संजना, कसे आहेत फ्रॉक?
छान आहेत, एकदम मस्त आहेत बघा.
150 रुपयाच्या मानाने खूप छान आहेत ना.
होय होय, खूप छान आहे.
तिथं कसा धंदा करतात. आणि तिकडे 100 रुपयाला आहे बघा. तर हे फ्रॉक 150 रुपयाला आहेत सगळे. खूप चांगले चांगले फ्रॉक आहेत. संजना, आपल्याला उन्हाळ्यासाठी घ्यायचं आहे.
होय की हो काय छोटा ही खरं.
आणि तिकडे 100 रुपयाला आहे बघा मुलांचे. मित्रांनो बघा, तिकडून इकडे पर्यंत आलोय आणि खूप दुकान आहेत, खूप व्हरायटी सुद्धा आहे. संजना ड्रेस बघत आहे. आम्ही आता 2 टी शर्ट घेतले. प्रथम दाखव रे टी शर्ट ते.
टी शर्ट दे
100-100 रुपयाला एक टी शर्ट. बघा प्रथम दाखवतो आता.
दादू इधर रे.
चांगले क्वालिटी, पैशाच्या मानानं अगदी योग्य आहे. मी एक प्लेन ग्रे मध्ये, अरे उघडून दाखव की एक बघा. अगेन हे आडी डास आडी बास असं आहे ते, आडी डास लिहिलंय याच्या. हा एक घेतला प्रथमसाठी व्हाईट मध्ये आणि हा एक प्लेन मध्ये मी घेतलाय बघा ग्रे मध्ये.
आणि हा एक आहे बघा,
100-100 रुपये फक्त. क्वालिटी सुद्धा खूप मस्त आहे 100 रुपयाच्या मानानं, अतिशय चांगले आहे.
मस्त आहे.
आणि संजना ड्रेस वगैरे. संजना किती रुपयाला आहे ड्रेस?
250 रुपयाला टॉप आहे बघा, किती छान आहे आणि कॉटनच आहे.
कॉटनचा आहे ना, घेतेस काय?
होय, घेतो की.
खूप रमजानची गर्दी खूप आहे मित्रांनो आणि खरीदार सुद्धा तसेच आहेत, तुम्हाला दिसत असतील. अजून ह्या दोघांना घ्यायचं आहे बघा. गुंड्या घ्यायचं आहे ना मित्रांनो.
गुड्ड्याला.
बऱ्यापैकी खूप चांगला आहे ॲक्च्युली बाजार खूप चांगला आहे. तर आपल्याला जी आता गरज आहे म्हणजे उन्हाळ्यासाठी लागणारी कपडे तर ती जरा कमी प्रमाणात दिसली, कारण रमजान आहे पुढं आणि 3-4 दिवसावर आलंय. आणि त्यामुळं काय झालंय की त्याची कपडे म्हणजे जी ऑकेजनल कपडे लोक जे घेतात फेस्टिवलसाठी घेतात, तर त्याची खूप जास्त गर्दी इथं होती आणि लोक सुद्धा ते खरेदी करणारे जास्त होते. तरी आम्ही काय काय घेतलंय संजना, काय काय घेतलं आपण?
आपण टॉप घेतला एक, मला एक टॉप घेतला, 2 टी शर्ट घेतले आणि ह्या दोघांना हाफ चड्ड्या घेतल्या 4.
मोठ्यानं बोल, मोठ्यानं. एक 4 चड्डे आम्ही घेतलेत. आता राहिलेलं जे काही आहे ते डीमार्ट. त्याच्या आधी काय करूया, जाता जाता इथं रिलायन्स डिजिटल आहे, तर त्या रिलायन्स डिजिटल मध्ये ऍक्च्युली जीप माझी जड झाली कारण पेप्सी आम्ही घेतले गार झाल्यामुळे. तर रिलायन्स डिजिटल मध्ये जाऊया आणि तिथे इंडक्शनची चौकशी करूया. चला मित्रांनो, रिलायन्स डिजिटल मध्ये आलेलो तर तिथं फक्त 4च मॉडेल आहेत, आपल्याला जास्त काही व्हरायटी तिथं बघायला मिळाली नाही आणि अगेन प्राइजेस सुद्धा थोडेसे जास्त वाटल्या.
आणि काय
आता काय करायचं आहे की भैयाचं काही सॅम्पल्स आहेत, PADचं काम तिथं सुरू आहे, केमिकल आहेत काही, तर ते टेस्टिंगला द्यायचे आहेत. आधी ते दिव्या, होय ना प्रथम ते दिव्या.
होय ते देऊया आधी.
आणि जिथून आपण ओव्हन घेतलेलं बरोबर आहे, तर त्याचं शॉप तिथं माझ्या मते विश्रामबाग रोडला कुठेतरी आहे, तर तिथं बघूया तिथं इंडक्शनच्या काही व्हरायटीज आहेत का नाही.
होय ओव्हन
मग आहे कायमचं सांगलीत आल्यानंतर मोस्टली ज्या लोकांचं डेस्टिनेशन असतं कोणतं असतं प्रथम, जास्त लोक कुठं जातात डीमार्ट आणि रिलायन्स मार्टला, तर तिथं जाऊया.
डीमार्ट आणि
तिथं सुद्धा इंडक्शन असते होय ना प्रथम, तिथे सुद्धा बघूया.
असतात होय, तिथं पण असतील, पण बेटर चॉईस.
चला मित्रांनो, भैयाचं सॅम्पल दिलेलं आहे टेस्टिंगला, खूप आत होतं ते. आणि आता एशियन रेडिओ हाऊस या ठिकाणी आपण आलोय. आपण मागल्या जे रक्षाबंधनला ओव्हन घेतलेला तो या ठिकाणाहूनच घेतलेला, बघा दाखवतो तुम्हाला. तर इथून घेतलेला. तर इथं बघूया इंडक्शन. आपली डिमांड काय आहे की ऍटलिस्ट 1800 किंवा 2000 वॅटचा तो असावा आणि लाईट वेट आणि डायमेन्शन सुद्धा कमी असावं. तर बघूया आपण त्यांना विचारूया, मिळतोय का आपण इथं बघूया. चला
मित्रांनो, आपल्याला तिथं काही इंडक्शन इतके खास मिळाले नाहीत आणि तिथं बघितले व्हरायटी नव्हती लय. खरं आपण निघालो आता डीमार्टला आणि डीमार्टला जाता जाता बघा आपल्याला काय मिळाले मध्ये ना
ही दोन किडी, ही दोन बघा उंदर, या दोन उंदरांनी इथं आणलंय आम्हाला.
डॉमिनोजला काही खात्यात हगदी दोघं आणि आणले आपल्याला. आपण निघालो डीमार्टला आणि ह्या दोघांनी आणले बघा. चला आता जरा भुका पण लागलेल्या.
आणि इथनं व्हिडिओ कॉल कुणाला करायचा आपण?
व्हिडिओ कॉल शोक्याला व्हिडिओ कॉल करायचा आहे.
शोक्याला. शोक्याला
आणि चला आता आलोय आपण.
शोक्या कायम आपल्याला हे करतोय ना, खुश आहे दादा. काय लिहिलंय? खुश, फुल नाही.
चला आपण आता आलोय डॉमिनोज मध्ये. आता इथे काहीतरी खाऊया थोडस आणि परत इथनं पुढे डीमार्टला जाऊया. चला
मित्रांनो कशी हावरी तुटून पडल्यात. ए हावऱ्यांनो, हो का हावरी.
कसे खायला लागले दोघं.
आणि एक एक पोरग बघा कसं बघायला लागले. अय शोक्या, काय झालं? हा कुठे आलोय आम्ही?
आई, मला पण एक.
हा
शोक्या शोक्या असा मनातल्या मनात
तोंड का बारकं झालंय असं असं छोटं छोटं का झालंय तोंड तुझं?
मनातल्या मनात चुकलं असं हे व्हायला लागले.
हा हसाय कसं लागलंय बघा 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 कसं खातोय,
मुद्दाम हसते वर.
हो का कसं खातोय
बघा कसं खातोय, बघा हावरी आणत्या बाजूला
हो
भाजलं भाजलं.
का. आणि ही बघा, ही पिझ्झा खाते का आमची?
हो काय पण खायला
आणि पिझ्झा खात नाही मी, मला आवडत नाही पहिल्यापासूनच पिझ्झा.
का खात नाहीस?
मी करून देते पर खात नाही.
खातो आता आम्ही. हा का खातो?
शक्याला दाखवलं, शक्याचा चेहरा दाखवा एकदा.
छान आहे का?
छान का शक्या?
तुला धरायलाही पाहिजे का?
हा आम्हाला फोटो दाखवतो सारखा, आम्हाला सारखा सारखा फोटो दाखवत असते. आता चला मस्तपैकी पिझ्झा खाणार आहे आणि डीमार्ट मध्ये जाऊया.
हो खातो आता. बाय बाय.
चला
मित्रांनो, डॉमिनोज मध्ये पिझ्झा खाऊन झाल्यावर आम्ही रिलायन्स मार्टला गेलो, पण ते आता रिलायन्स मार्ट न राहता मेट्रो मार्ट झालंय.
मेट्रो होलसेल म्हणून झालेलं आहे. तर चला फायनल डेस्टिनेशन आपलं जे होतं जिथं बऱ्यापैकी आपली सगळी खरेदी करायची आहे आपल्या टूरसाठी लागणारे साहित्याची, ते म्हणजे डीमार्ट.
आता आपण या त्या
आणि तिथे आपण आलेलो आहे
पाहू शकता. चला चांगली
आणि खूप साऱ्या गोष्टी इथे घ्यायच्या आहेत. घेताना कसं वेळ तुम्हाला दाखवेल. ती कुठे गेली? आज गेली असणार. गँग कुठे आहे आपली?
बघा तिकडं आता आहेत. चला आता आता आता.
चला आज जाऊया.
चला आता मित्रांनो बघा तांदूळ घेतलाय. तांदूळ मम्मी कुठला घेतलाय?
तांदूळ आपण हा इंद्रायणीचा वास आला, वास छान आहे.
तर वजन कसं आता येईल मित्रांनो, वजनाचं गेप तिथं
वजन
वजनच तिथं कॅरी बॅगेत आहे मित्रांनो इथं. आणि इथं घेतलाय आपण तांदूळ. आणि पाहायचं आता वजन कसं बघायचं तर तेच आहे. बघा तिकडं आहेत बघा काउंटर पप्पा, तिथं जाऊन वजन बघूया आपण. 2 किलो घेतलाय ऍक्च्युली. या बघूया चला.
त्याला म्हणायचं परफेक्ट. मित्रांनो बघा किती वजन दिलेलं, 2 किलो घ्यायचं होतं, बरोबर 2 किलो 26 ग्रॅम.
होय 26 ग्रॅम बरोबर भरले, परफेक्ट भरले.
परफेक्ट होय नाही?
आणि इथं काय बघायला, काय बघायला घेतली का?
तुरीची डाळ, तुरीची डाळ घेतली 1 किलो,
कुठली घेतली?
1 किलो लागणार आहे
1 किलो घे.
जल्दी
1 किलो.
अंदाज किती
चला, नाहीतर गाडी जाईल.
त्यांचं बघा काय चाललंय.
आणि काय घेणार आहे?
थांबा, अजून 5 मिनिट आहे.
चलो मित्रांनो, आपले डीमार्ट मधलं शॉपिंग झालेलं आहे आणि तिथं परमिशन नसल्यामुळे आपण लय शूट केलं नाही, पण आपलं शॉपिंग झालेलं आहे आणि आता आपण घरी निघालोय. घरी गेलो की मी तुम्हाला जे आपण सगळं शॉपिंग केलं ते दाखवतोच. आणि आता घरी जायचं आहे आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण आम्ही आपल्या ट्रिपची तयारी दाखवणार आहे. त्यामुळे बनून राहा या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत. आणि चलो चलो आता चलो.
चलो चलो चलो.
मित्रांनो घरी आलेला आहे आणि शॉपिंग काय काय केली ती तुम्हाला दाखवायची आहे, म्हणून घेऊन बसते सगळं साहित्य बघा. तर इथं कपडे घेतल्यात. आता ही उन्हाळ्यासाठी बघा ज्ञानाला असं फ्रॉक घेतल्यात, म्हणजे त्रास होणार नाही. आणि ही टी शर्ट आणि पॅन्ट वगैरे असं घेतले, 3/4 पॅन्ट, बरमुडा, दादूला टी शर्ट, असं सगळं हे संपूर्ण साहित्य. आणि इकडं चप्पल घेतले इंजिनियर साहेबांना आणि थोडंफार साहित्य घेतले. अजून साहित्य घ्यायचंय खरं. असं बिस्किट पुडे, परत लागणारा जॅम वगैरे, जॅम आहे, लोशन आहे, क्रीमची बिस्किट पुडे घेतल्यात. आणि अजून हे साहित्य थोडंसंच घेतलंय मी, साखर, तांदूळ, तुरीची डाळ, अजून बाकी साहित्य. आणि आटाही घेतलाय बघा चपातीचा आणि सॉस.
म्हणजे बऱ्यापैकी निम्मा अर्धा साहित्य घेऊन झालंय, उद्या निम्मा अर्धा घ्यायचंय. तसं उद्या आम्ही साहित्य निम्मा अर्धा घेऊया. चला तर हे एवढं साहित्य आपण घेतलंय. अजून एक दाखवायचं राहिलं, हे एक घेतलंय बघा. म्हणजे भाजी गाडीत बसून भाजी कटली तर ह्याच्यात ठेवता येईल, आतमध्ये डबे आहेत ह्याच्या डब्यात डबे घालून ठेवता येते, त्यासाठी घेतलेलं आहे. तर असं हे संपूर्ण साहित्य.
चला मित्रांनो, फायनली बघा इंडक्शन घेतलेलं आहे आणि इस्लामपूरमध्येच घेतलेलं आहे आपण. खूप ठिकाणी फिरलो ॲक्च्युली इंडक्शनसाठी, आपल्याला पाहिजे तसं मिळत नव्हता. खरं अगेन तोच बॅलन्स की कमी किमतीचा सुद्धा घ्यायचा नाही, चांगला घ्यायचा आहे, आपल्याला जास्त यूज करायचं नाही. खरं अगेन घरात सुद्धा माहिती कधी कधी यूज करेन, तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये कन्फ्यूज होतो. खरं ठीक आहे, चलो घेतलं तर चांगलंच घ्यायचं. या हिशोबानं फिलिप्सचा आपण 2100 वॅटचा 5000 रुपये त्याची, 5,000-5,250 रुपये त्याची काहीतरी MRP आहे. आपल्याला देताना त्यांनी 4000च्या आसपास दिला. खूप म्हणजे चांगला आहे. आपण काय म्हणतो, रफ अँड टफ आहे असा.
रफ अँड टफ आहे, सगळं करायला येते याच्यावर
बघा. चला आता अजून बाकीची तयारी राहिलेली आहे. छत्रीचं काय झालं की छत्री एक आपली एनटॉर्क ज्या वेळेला आपण घेतलेली तर एनटॉर्क बरोबर आपल्याला जी छत्री मिळालेली ती एक आहे मोठी, अजून एक घरी आहे.
आहे.
तरी चला अजून काय काय राहिलंय ते घ्यायचंय, चला दाखवतो. चला तर मित्रांनो फायनली कपडे पॅकिंग करायचं सुरू आहे, कपड्यांची तयारी सुरू आहे. आणि बघा पसारा किती केलाय संजना. संजना काय?
भरपूर पसारा झालाय मित्रांनो आता, कारण आता पॅकिंग चाललंय, फायनल पॅकिंग चाललंय. आणि इकडं तुम्ही आम्ही कसं पॅकिंग केलं सांगतो. सगळ्यांची कपडे सॉर्टिंग करून ठेवल्यात. आता हे आमच्या इंजिनियर साहेबांचा पूर्ण सेट आहे. ही माझी कपडे, ही पतुऱ्याचे कपडे ठेवलेत वेगळी सगळी. आणि ह्यात आता दादूची, ह्यो दादूची आणि ही ज्ञानाची कपडे भरलेत. तर ही कपडे आपण आता भरायला आलो.
हां
ह्याच्यात कशी बसतात बघूया. अजून या दोघांचे कपडे साईडला ठेवलेत. बॅग त्यानुसार आपण ठरवायचे कुठले घ्यायचे.
बॅग आहे ॲक्च्युली आहेत मित्रांनो खूप. ही मोठी एक बॅग आहे आपल्याकडे सफारीची, खरं ही नको म्हणतायत.
बॅगा खूप आहेत.
आणि ही डफल बॅग आहे, ही सुद्धा सफारीची आहे आणि ती सुद्धा सफारीची आपल्याकडे लहान बॅग आहे. तर या तिन्ही बॅग आहेत, अजून खाली बॅग आहेत. खरं बघू कमीत कमी आपल्याला जितकं पिशव्या करता येतील ते आपल्याला अचीव करायचं आहे. आता कसं तू याच्यात कुणाकुणाची भरणार संजना?
त्यात माझी, ज्ञानाची आणि सर्वेची कपडे, तिघांची कपडे यात भरणार आहे मी.
तिघांची कपडे भरणार काय? Okay okay. आणि मग आमची कपडे दोघांची दुसऱ्या ह्याच्यात काय?
दुसऱ्या बॅगेत भरायची.
ओके ठीक आहे. अजून खूप सारं किती किती काय काय आवरायचं राहिले अजून संजना?
अजून तसं बाकीचं माझं मेजर्स बाकी सगळं झाले, म्हणजे जेवण साहित्य बनवायचं सगळं माझं तयार आहे सेटअप पूर्ण.
हां आणि
आणि आता ही माझ्या कपड्याचं होऊन जाईल.
मग ते बाकी तुझं औषधं वगैरे हे ते सगळं.
अजून औषध वगैरे सगळं अजून एकत्र केलंय, ते फक्त बॅगेत भरून घ्यायचं राहिले.
हां ओके. मित्रांनो इंडक्शन जे आणलेलं आपण ते आता टेस्टिंग केलंय. संजना किती वेळात गरम झालं दूध?
एका मिनिटाच्या आधीच गरम झालं.
एका मिनिटाच्या आत.
<laughs> आधीच गरम झालं.
थोडं सेटिंग कॉम्प्लिकेटेड आहे होय ना?
होय होय, अजून ते समजत नाही.
आपण काय केलं, मॅन्युअल मोड लावला. बघा मी एकदा दाखवतो तुम्हाला. हे दूध आता गरम झालं ऑलरेडी. मॅन्युअल मोड लावला, मॅन्युअल मोडमध्ये हे टायमर लागला आपला. हे आता टेम्परेचर मी इथून कमी जास्त करू शकतोय बघा.
लगेच दूध होतं.
आता हे 100 ठेवलंय, लगेच बघा ऍक्च्युली गरम झालेलं वाढवल तसं एकदम फास्ट मध्ये होतंय. आता टेम्परेचर 160 पर्यंत घेतलंय, लगेच उकळायला लागलं बघा. इथून आपण पॉज सुद्धा करू शकतो. हे केलं पॉज आणि हे केलं ऑफ.
चला मित्रांनो, बाकी सगळी तयारी झाल्या आणि आता गाडीत तेल टाकायची बारी आल्या. आणि आता काय करायचं, फुल करायचे ना पप्पा?
फुल करायची मित्रांनो, फुल करायची.
फुल करायची.
अराउंड आपली किती 2000 किलोमीटरची ट्रिप आहे, त्यामुळं ॲव्हरेज आपण 15-16 असं एक अंदाज आहे आपला.
किलोमीटरची ट्रिप आहे धरून चाल.
त्या हिशोबाने एक 12-12,500 रुपयाचं तेल लागेल. गाडी फुल करूया, उद्या सकाळी आपल्याला लवकर बाहेर पडायचं आहे.
चला, गाडी तयार आहे आपली पूर्ण आता एवढंच.
कितीचं लागतं? एक 42 किलो, 42 लिटरची आहे ना?
होय, 42 लिटरची टाकी आहे.
बघूया किती बसतं, बघूया दाखवतो.
चला बघूया.
बऱ्यापैकी आपलं संपलंयच आता तेल गाडीत.
संपलंय आता. होय, बघूया चला. 4500चं करा,
500 करा बघू.
4500 करा बरोबर.
मित्रांनो किती 43 लिटरच्या आसपास तेल बसलेलं आहे. अराउंड 4,500चं तेल आपण टाकलेलं आहे. म्हणजे बघा किती 44च्या आसपासची टाकी असेल याची. 43 एक अंदाज आपल्याला आधीपासून माहित होतं, तर थोडीशी अजून जागा शिल्लक होती होय ना प्रथम?
होय, थोडीशी अजून होती.
4,500चं तेल आपण आपल्या गाडीमध्ये आता टाकलेलं आहे. आता ज्यावेळेला ट्रिप सुरू असेल त्यावेळेला सांगेन की किती आपल्याला हे 4,500चं तेल कुठंपर्यंत घेऊन गेलं. माझ्या मते अंदाजाने किती प्रथम आपल्याला हे किमान माहूरगडपर्यंत घेऊन गेलं पाहिजे ना?
माहूरगडपर्यंत जाईल.
माहूरगडपर्यंत आपण जाऊया. चला अजून तयारी संपूर्ण करायची.
चल.
चलो मित्रांनो, तयारीच्या फायनल टप्प्यात आपण आलोय. बऱ्यापैकी सगळं आपण गोळा केलेलं आहे एका ठिकाणी. इथं जे दिसतंय ते आपलं कपड्यांव्यतिरिक्त जे सामान आहे तर ते सगळं इथं आपण गोळा केलं. संजना काय काय घेतलंय
तर ह्या ह्याच्यात आपलं सगळं जे जेवण बनवायचं ते सगळं साहित्य हा बकेटमध्ये आहे, ते जे लागल ते आपण ते घ्यायचं.
या बकेटमध्ये घेतलंय बघा. बऱ्यापैकी आपण मागच्या वेळेला काय केलेलं की डबे घेतलेले, बरोबर आहे.
डबे घेतलेले होय,
त्यावेळेला पिशव्या घेतल्या. डबे काय करतात की एक्स्ट्रा स्पेस खातात, त्यामुळे पिशव्या घेतलेल्या आहेत आपण.
त्यामुळे हा कमी केले क्वांटिटी त्याची.
तर याच्यात सगळं आपला किराणा माल आहे. ह्याच्यात काय आहे संजना
ह्याच्यात भांडी आहेत सगळी आपली, जी काही भांडी लागणार आहेत आपली कटिंगची, कुकर वगैरे ती सगळं एवढ्या एका पिशवीत बसवले आपण मोठ्या ह्याच्यात
बघू शकताय तुम्ही. हा, आणि याच्यात माझ्या मते आपलं जेवणाची ताटं वगैरे ते सुद्धा काय इथं आहे.
सगळे. हा सगळे पत्राळे वगैरे येत आहेत, खायचं भडंग, हा एक्स्ट्राचं भडंग फरसाणा ते ह्यात ठेवलंय.
हा, इथं पत्रावळ्या वगैरे आहेत. इथं काय एक्स्ट्रा आहे. आपण घेतलेला इंडक्शन. हा संजना, खरं इंडक्शन कशातनं घ्यायला सांगितलेलं?
इंडक्शन घेतलंय, घ्यायचंय अजून ते बॅगेत ठेवायचं आपल्याला.
हा काढायचं.
हा
आपल्याला बॉक्स घ्यायचा ना, एक्स्ट्रा स्पेस जातोय.
हा सिलेंडर तयार आहे,
आपला सिलेंडर भरून आणलाय आपण, प्लस एक कूल जार आणलेला आहे. थोडे कंटेनर घेतलेले आहेत आपलं जेवण वगैरे स्टोअर करण्यासाठी.
असं जेवण बस स्टोअर करायसाठी,
आणि पाण्याचा एक आपण काय केलेलं आहे की कॅन घेतलेला आहे.
जेवण बनवताना
आपले जे प्लास्टिकचे होते अजंठाच्या टूरमध्ये आपण घेतलेले ते सगळे काय झाले, खराब झालेले आहेत.
उंटाले होत.
बाहेर दाखवतो.
तर इथं जे सगळ्यात महत्त्वाचं आम्ही सांगतो की कपडे कमी घ्या, तर हे कपडे कमी घेतलेले आहेत कारण उन्हाळा आहे. हिवाळा असला तर माझ्या मते असतं तर ह्याच्यापेक्षा थोडेसे जास्त असतात, अजून 2 बॅगा जास्त झाल्या असत्या.
दोन बॅगा झाल्या असत्या अजून.
आपल्याबरोबर एक गेस्ट एक्स्ट्रा ह्या वेळेला बघा तो. <laughs> तर दाद्याची कपडे आणि कुणाकुणाची, ज्ञानाची आणि संजनाची कपडे या बॅगमध्ये आपण ठेवलेले आहेत.
<laughs> माझी आणि
आणि माझी आणि प्रथमची आणि एक्स्ट्रा जे काय काय असेल शाली वगैरे थोडे घेतलेले आहेत तर ते सगळं त्यात ठेवलंय. ह्या वेळेला आम्ही बसायला चटई न घेता असे 2 पट्ट्या घेतलेल्या आहेत प्लास्टिकच्या आणि आपला हा टेबल. तर हे असं सगळं सामान आता आपल्याला आपल्या याच्यामध्ये गाडीमध्ये भरायचं आहे. अजून काय राहिलंय का संजना?
नाही झालं सगळं Okay okay.
सगळं नक्की? माणसं राहिलेले आहेत, माणसं सकाळी बसणार आहेत.
सकाळी बसणार आहेत, सकाळी भरायचे.
चला हे गाडीमध्ये भरूया. तयारीचा सगळा व्हिडिओ आज इथंच आपण संपवायचा आहे. हे गाडीमध्ये भरायचं, उद्या सकाळी आपल्याला जायचं. चला गाडीमध्ये ठेवूया आधी सगळ्यात आधी. मित्रांनो बऱ्यापैकी पॅकिंग सगळं झालेलं आहे आणि कसं काय कुणास ठाऊक आम्हाला सामान खूप कमी वाटायला लागलं यावेळेला.
खूप खूप कमी मित्रांनो.
हे बघा की म्हणजे इथं आपलं ग्रोसरी बसले, याच्यामध्ये थोडंसं आपलं सामान आहे. इंडक्शन याच्यामध्ये ठेवलंय मित्रांनो. आणि याच्यामध्ये आपलं जे खायचं वगैरे सगळं होतं तुम्हाला आणि भांडी वगैरे होती ती याच्यामध्ये. हा सिलेंडर आपला बसलाय. आपली पेट्रोलची टाकी इकडे असते त्यामुळे सिलेंडर आपण इकडे ठेवलाय मित्रांनो. आणि इथं पुढे बघा, तर इथं बघा खाली जी आपली आहे ती मोठी बॅग आपण ठेवलेली आहे, ज्याच्यामध्ये संजनाची आणि ज्ञानाची आणि सर्वेशची कपडे आहेत. तिथं वरच्या बॅगमध्ये माझी कपडे, प्रथमची कपडे आणि इतर काही सामान आहे. हे आपलं तुम्हाला सांगितलेलं चटईच्या ऐवजी हे आपण घेतलेलं आहे. हा आपला टेबल जो फोल्डिंग टेबल आहे, चौघजण याच्यावर असतात, त्याची ही काय असेल ते छत्री आणि एवढंच सामान आहे मित्रांनो. हा याच्यावर माहित बी आपण कुलजार इथं ठेवायचा आहे, इथल्या इथं पाणी काढून घेण्यासाठी वगैरे.
याच्यावर हा, आणि याच्यावर आपला फुलजार येणार आहे. पाणी
अतिशय कमी वाटत आहे सामान. का वाटतंय कोणास ठाऊक, मी संजनाला म्हटलं सुद्धा की एवढी मोठी ट्रिप आपण एका वर्षानंतर अरेंज करतोय, त्यामुळे तुझं काय राहिलंय का संजना?
काय विसरलंय का?
अजून काय काय राहिलंय आपलं? छत्री राहिलेली आहे आणि ही बॅग.
ए छत्री द्या ना.
तर ह्या बॅगेमध्ये आपलं जे सकाळी जेवण आपण करून घेणार आहे तर हे असणार आहे. आणि याच्यामध्ये आपलं जे काही जेवणासाठी लागणारं पाणी आहे तर ते ह्या 5 लिटरच्या याच्यामध्ये असणार आहे. कुलजार आहे तो आत पाणी त्याच्यात गार भरायचा म्हणून तो आत ठेवलेला आहे. बऱ्यापैकी सगळी तयारी झालेली आहे मित्रांनो. एक्स्ट्रा आपण यावेळेला काय घेतलं तर आपण इंडक्शन स्टोव एक घेतलेला आहे. अदरवाईज काय सामान खूप कमी केलेलं आहे आणि कमी होण्याचं कारण हे आहे की आपण उन्हाळ्यात निघालोय. बऱ्यापैकी आपल्या ज्या अशा ट्रिप होत्या त्या हिवाळ्यात होत्या, त्यामुळे आपल्याकडे थंडीची जास्त कपडे जास्त असायची आणि थोडंसं हातरून पांघरून सुद्धा असायचं, होय ना संजना?
हा ते पण ते कमी आहे हो.
तर ते कमी आहे त्यामुळे थोडंसं कमी वाटतंय. चला, कसा हा तयारीचा व्हिडिओ वाटला? तुमच्या जर काही शंका असल्या, तुम्हाला जर अशी ट्रिप ऑर्गनाईज करायची असेल आणि तुम्हाला जर काही विचारायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तयारीचा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. आमची जी ही शिवशक्ती यात्रा जी आम्ही ऑर्गनाईज करतोय, तुमच्यासाठी tour ऑर्गनाईज करतोय, तर तीही उद्यापासून आम्ही शूट करणार आहे, उद्या बाहेर पडणार आहे, तर तीही पुढे येणार आहे, ती संपूर्ण पहा. चॅनलला असाच सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, sayonara.
Good bye.